नमस्कार मित्रांनो, इस्लाममध्ये हलाल पद्धतीने प्राण्याला मारतात. त्यांच्यात असा समज असतो की जनावर मारताना जर ते हलाल असायला हवं असेल तर त्याच्या मानेवर झटका देऊन चालत नाही, त्याची मान मोडून चालत नाही आणि त्याच्यामुळे गळ्याच्या खाली अशी सुरी फिरवतात की त्याची श्वासनलिका, अन्ननलिका आणि हे सगळं तुटलं पाहिजे आणि ते झाल्यावर सगळं रक्त भळाभळा बाहेर येतं आणि तो प्राणी तडफडून तडफडून मरतो. काही लोकांना वाटतं की अशा प्रकारे जनावर मारणं हे अतिशय क्रूरपणाचं लक्षण आहे, पण मुसलमानांच्या त्यालाही त्यांच्या विज्ञानानुसार असं सांगितलं जातं की ते प्राण्याला कळत नाही जरी तो तडफडत असला, कारण त्याची श्वासनलिका तोडल्यावर ते प्राणी जरी तो धडपडत असला. आज हे आठवायचं कारण म्हणजे ज्या प्रकारे गेले दोन महिने धनंजय मुंडेंविरुद्धची प्रकरणं हळूहळू हळूहळू बाहेर येत आहेत ते बघता त्यांच्याही राजकीय करिअरची अवस्था एका हलाल करण्यात येणाऱ्या जनावराप्रमाणे होत आहे. तडफड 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 होऊन त्यांचं राजकीय करिअर अस्तंगत होणार असं आता दिसू लागलेलं आहे. जर राजीनामा दिला तर होणारी बदनामी टळेल, जर राजीनामा नाही दिला तर कोणी राजीनामा घेणार नाही. पण प्रत्येक दिवशी प्रत्येक आठवड्यात एक नवीन प्रकरण येऊन त्यांनी आजवर जमा केलेलं जे भांडवल, राजकीय भांडवल होतं ते भांडवल पूर्णतः संपून जाईल, राजकीय किंमत उरणार नाही. तो एक लक्ष्मीकांत बेर्डेचा चित्रपट होता ज्याच्यामध्ये त्याला एक जादूचा दिवा मिळतो आणि त्या दिव्यामध्ये एका बाटलीमध्ये एक राक्षस असतो का तोच गंगाराम काहीतरी, म्हणजे लक्ष्मीकांत बेर्डेचीच दुसरी आवृत्ती दाखवली गंगाराम म्हणून. आणि लक्ष्मीकांत बेर्डेला काही हवं असलं की तो बाटलीतला राक्षस ती काहीतरी रेती काढतो आणि फुंकतो आणि इच्छा पूर्ण होते. पण प्रत्येक वेळेला अशी रेती फुंकली की ती रेती संपत जाते आणि जेव्हा रेती संपते तेव्हा मात्र तो राक्षस त्या त्यातनं मुक्त होणार असतो किंवा म्हणजे मग त्याच्यानंतर मात्र काही हवं असेल तर मागता येणार नसतं. महाराष्ट्रात बीड जिल्ह्याच्या राजकारणात जे काही चालू आहे ते अशाच प्रकारचं काहीतरी असावं असं वाटतं. आपल्यापैकी अनेकांच्या प्रतिक्रिया येतात की या विषयावर तुम्ही सगळे म्हणजे भाजपा समर्थक यूट्यूबर किंवा राष्ट्रीय विचारांचे यूट्यूबर कडक भूमिका का घेत नाही, धनंजय मुंडेंना राजीनामा द्यायला भाग का पडत नाही, जसं काही त्यांचा राजीनामा देणं न देणं हे आमच्या हातात आहे, एवढी ताकद नाही आहे. म्हणजे जी मर्यादित क्षमता आहे, ताकद आहे, त्याची जाणीव आहे. जर ती जाणीव नसेल मर्यादांची तर तुम्ही काही काही करू शकत नाही. पण यामागचं जे एक मोठं नाट्य आहे ते लक्षात घेणं आवश्यक आहे.
तसं म्हटलं की राजकारणामध्ये एक अलिखित नियम असतो की चारित्र्याच्या विषयांवर कोणी कोणाला विरोधात जात नाही, कोणी कोणाच्या विरोधात कारवाई करत नाही. गेल्या काही वर्षात जी जी प्रकरणं आली आणि सगळ्या पक्षाच्या नेत्यांची ही प्रकरणं किंवा त्यांच्याबाबतची ही प्रकरणं, कोणाची दोन लग्न झालेत, कोणाची चार लग्न झालेत, कोणावर बलात्काराचा आरोप आहे, कोणावर अशा प्रकारच्या गुन्ह्यांना पाठीशी घातल्याचा आरोप आहे, या सगळ्या प्रकरणांचं एंड हा डेड एंड असतो हे लक्षात घ्या. अगदी राहुल गांधींविरुद्धही अशा प्रकारचे आरोप झालेले आहेत आणि ती गोष्ट कधीही बाहेर येणार नाही, कधीही बाहेर येणार नाही. अगदी कोणीही योगी पंतप्रधान झाले किंवा कोणी पंतप्रधान झाले तरी या गोष्टीचं हे लागणार नाही, कारण राजकारणातला अलिखित नियम आहे की या गोष्टींना, कारण त्या सगळीकडे आढळतात आणि त्यामुळे तुम्ही माझ्या गोष्टी काढू नका, मी तुमच्या गोष्टी काढणार नाही, हे समजू शकतो. पण जी गोष्ट करुणा मुंडेंच्या बाबतीत झाली आणि तेही महाराष्ट्राला कुटुंब प्रमुख आणि कर्तृत्ववान मुख्यमंत्री उद्धव ठाकरे भेटले असताना, लाभले असताना, भेटले असताना नाही, लाभले असताना, की करुणा मुंडे बीडमध्ये गेल्या होत्या आणि तिकडे त्यांच्या गाडीत पिस्तूल आढळली आणि त्यांनी जातीयवाचक शिवीगाळ केली म्हणून त्यांना पंधरा दिवस तुरुंगात ठेवण्यात आलं होतं. त्यांना कशासाठी तुरुंगात ठेवलं होतं का हे बघून उद्धव ठाकरेंचं मन अजिबातही द्रवलं नाही. एक कुटुंबाची जबाबदारी असताना अशा प्रकारे आपल्याच मोठ्या कुटुंबातील म्हणजे मंत्रिमंडळातील एका सहकार्याच्या पहिल्या पत्नीला तुरुंगात ठेवल्याबद्दल त्यांचं काही मन द्रवलं नव्हतं. मीडियाचंही मन काही द्रवलं नव्हतं, कारण मीडियानी आपलं काम इमाने इतबारे पार पाडलं होतं. त्याच्यात बदनामी करुणा मुंडेंची झाली होती, कारण तेव्हा धनंजय मुंडेंचे ग्रह उच्चीचे होते, तेव्हा वाल्मिक कराड फॉर्ममध्ये होते. आता तीच गोष्ट उलट झालेली आहे. म्हणजे त्याच्यानंतरही त्याला अनेक वळणं आली. करुणा शर्मांनी काहीतरी एक राजकीय पक्ष देखील काढला, निवडणूक लढवण्याची घोषणा केली, कोणी त्यांना गांभीर्याने घेतलं नाही, मीडियानी गांभीर्याने घेतलं नाही. मीडियाने या गोष्टीचा तपास करण्याचाही प्रयत्न केला नाही की त्यांच्या गाडीत पिस्तूल आलं कसं, ते ठेवलं कसं. त्याबाबत आमदार सुरेश धस यांनी आरोप केला की हे पिस्तूल ठेवणारी व्यक्तीच पोलिसातली होती. म्हणजे तेव्हा राष्ट्रवादीकडे गृह खातं होतं आणि अशा प्रकारे जर गोष्टी केल्या जात असतील तर किमान माध्यमांनी त्याच्याविरुद्ध आवाज उठवायची गरज होती, पण हे काही झालं नाही. पण आता बहुतेक ते उच्चीचे ग्रह संपले असावेत, कारण आज करुणा मुंडेंना आणि त्यांच्या मुलीला, मुलगा आता प्रौढ आहे म्हणजे सज्ञान आहे, त्यामुळे त्याला काही पोटगी द्यायची गरज नाही. पण करुणा मुंडेंना आणि त्यांच्या मुलीला सव्वा लाख रुपये आणि पंच्याहत्तर हजार रुपये महिना अंतरिम पोटगी देण्याचे आदेश बांद्र्याच्या कौटुंबिक न्यायालयाने दिलेले.
त्याच्यामध्ये इंटरप्रिटेशन काय आहे त्याच्या दोन्ही बाजूंचे वेगवेगळे दावे आहेत. धनंजय मुंडेंच्या वकिलांचं म्हणणं आहे की हे काही हा अंतरिम निकाल आहे आणि याच्यात काहीही याच्यामध्ये काही हिंसाचार झाला वगैरे असं कुठेही काही त्याच्यात सिद्ध होत नाही. त्यांनी जी तक्रार केली होती त्याच्यातही मारहाणीची वगैरे काही तक्रार केली नव्हती. डोमेस्टिक व्हायलन्स किंवा मानसिक हिंसाचार म्हणजे डोमेस्टिक व्हायलन्समध्ये त्याच्यापेक्षा मानसिक हिंसाचार झाला, त्यांना हे सगळं सहन करावं लागलं या काळामध्ये. प धनंजय मुंडेंची पहिली पत्नी असूनही जरी त्यांचे आज संबंध नसले तरी धनंजय मुंडेंना त्यांच्यापासून दोन मुलं आहेत आणि पहिल्या लग्नाच्या आधी त्यांचे संबंध होते, एकत्र राहत होते आणि पहिले इंदूरला मग मुंबईला वगैरे वगैरे. आणि त्यामुळे पोटगी द्यायला जोपर्यंत या खटल्याचा निकाल लागत नाही तोपर्यंत किंवा ती मुलगी तिचं लग्न होत नाही तोपर्यंत पोटगी द्यायला त्यांना सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे बघा याची सुरुवात कुठून झाली. सुरुवात झाली पहिले संतोष देशमुख हत्या प्रकरणात, मग त्याच्यानंतर बीड जिल्ह्यातलं एकूणच खंडणीखोरी आणि धमकावणं आणि उद्योग तिथल्या उद्योगधंद्यांना बाहेर पडायला लावणं किंवा त्यांच्याकडे ती मनमानी कारभार आहे त्याच्यावर झालं. त्याच्यानंतर मग वाल्मिक कराडचे वेगवेगळे उद्योग बाहेर आले. म्हणजे असं करत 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 आता हे प्रकरण कौटुंबिक विषयांवर पोचलंय, पण त्याच्यातही कारवाई राजकीय नेत्यांनी केलेली नाहीये, कारवाई न्यायालयाने केलेली आहे. आणि त्यामुळे जसं हे प्रकरण पुढे जाईल आणखीन तसे आणखीन गोष्टी बाहेर येत राहतील आणि या गोष्टींचा बचाव करणं, जे धनंजय मुंडेंनी परवा आरोप करताना सांगितलं की अंजनी दमानिया आणि अंजनी बदनामी आहे, पण इथे अंजनी दमानिया एकट्याच नाही, तिकडे अंजनी दमानियाही आहेत, सुरेश धसही आहेत, न्यायालयही आहे, माध्यमही आहेत. आणि असं चहूबाजूनी हल्ला होत असताना धनंजय मुंडेंचं राजकारणातलं भवितव्य काय? कदाचित त्यांची आमदारकी टिकून राहील, मंत्रिपदही, जोपर्यंत अजितदादा सांगत नाहीत. कारण या मंत्रिमंडळात जरी मंत्रिमंडळाचे प्रमुख देवेंद्र फडणवीस असले आणि तो त्यांचा अधिकार असला कोणाला मंत्रिपदी ठेवायचं कोणाला नाही ठेवायचं, आणि त्यामुळे अनेक जण याच्या देवेंद्र फडणवीसांना दोष देतात की तुमच्या सरकारमध्ये अजून हे मंत्री कसे, तुम्ही त्यांना का काढत नाहीयेत. मुद्दा बरोबर आहे, म्हणजे मी काही त्याच्यात नाकारत नाहीये, पण शेवटी ज्याला काय म्हणतात आघाडी धर्म आहे आणि या आघाडी धर्मात ही जबाबदारी देवेंद्र फडणवीसांची का अजित पवारांची का कोणाचीच नाही, का धनंजय मुंडेंची स्वतःची, याच्यावर चर्चा होत राहील. पण सांगायचा मुद्दा, जोपर्यंत ही चर्चा जेवढी लांबेल तेवढी धनंजय मुंडेंची राजकीय पत आणखीन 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 घसरत जाईल. जर त्यांना पहिल्याच दिवशी काढलं असतं, जेव्हा हे संतोष देशमुख प्रकरणाचे धागे दोरे वाल्मिक कराडपर्यंत पोचले आणि वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंची खास मैत्री म्हणून त्या संशयाच्या आधारावर त्यांना राजीनामा द्यायला द्यायला लावला असता, तर चार सहा महिन्यात ते पुन्हा एकदा उसळी मारून वरती आले असते आणि त्याच्याबद्दल त्यांनी अशी भूमिका घेतली असती की मला मी अमुक अमुक समाजाचा असल्यामुळे मला टार्गेट करण्यात आलं.
पण ते न केल्यामुळे म्हणजे तेव्हा अनेकांना वाटलं की का उशीर होतोय, पण आता एवढ्या सगळ्या पातळ्यांवर आरोप सुरू आहेत की त्याच्यामध्ये डिफेंड करण्यासारखं, बचाव करण्यासारखं फारसं काही उरलेलं नाही. आणखीन दोन महिने प्रकरण हे पुढे गेलं तर आणखीन चार पाच आरोप वेगवेगळे बाहेर येतील, कोणतरी तक्रार करेल, कोणी दोन हजार पंधराचं प्रकरण काढेल, कोणी दोन हजार बावीसचं प्रकरण काढेल. आणि या सगळ्यात धनंजय मुंडेंचं राजकीय भवितव्य काय राहील याचा विचार करणं आवश्यक आहे. आणि त्यामुळे या प्रकरणाकडे इन्स्टंट जस्टिस, दोन मिनिटात जस्टिस, दोन मिनिटात याचा राजीनामा घ्या, त्याचा राजीनामा घ्या, अशा ह्याचा हा विषय नाही आहे. जसं मी म्हटलं, हा विषय खूप मोठा आहे. आजच माझ्या माहितीप्रमाणे देवेंद्र फडणवीस पुण्यात होते, तिथे काहीतरी लोटे कंपनीच्या प्रकल्पाचं उद्घाटन करत होते, अजितदादा व्यासपीठावर होते आणि त्यांनी सूचना देवेंद्र फडणवीसांनी दिल्या की जो कोणी खंडणीखोरी करत असेल, जो कोणी उद्योजकांना त्रास देत असेल, आता पुण्यामध्ये उद्योजकांना त्रास देणाऱ्या लोकांची यादी केली की तो विषय संवेदनशील होतो, पण देवेंद्र फडणवीसांनी स्टेजवरनं सांगितलं की जे कोणी उद्योजकांना त्रास देत असेल त्यांच्यावर सरळ मकोका लावा, म्हणजे त्यांना काही महिने तरी बाहेर जामीनच मिळाला नाही पाहिजे. हे स्टेजवर जाहीरपणे सांगणं याच्यात राज्याची दिशा आता कुठली आहे त्याचं सुतोवाच आहे. खरं तर हे खरं सांगण्याची गरजच पडली नाही पाहिजे, पण जसं म्हटलं की तुम्ही जेव्हा सगळ्यांना सोबत घेऊन सरकार बनवता तेव्हा तुम्ही यापूर्वी काय झालं त्याचा हिशोब तातडीने करू शकत नाही, कारण नाहीतर मग तो आघाडी धर्म होणारच नाही. पण यापुढे काय होता कामा नये त्याची दिशा आणि दशा आज देवेंद्र फडणवीसांनी दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. हा त्याच्यावर पोलीस कारवाई करतात का त्यानुसार, आणि हे फक्त पुणे जिल्ह्यापुरतं नाही, हे प्रत्येक जिल्ह्यात अनेक ठिकाणी या गोष्टी होतात. पण हा इशारा आहे, कारण आजच्या काळात सगळ्या जगात सगळी धकाधकीचा कालखंड असताना परकीय गुंतवणूक येणं, खाजगी क्षेत्रांनी गुंतवणूक करणं हे पूर्वी एवढं सोपं राहिलेलं नाहीये. लोक चार वेळा विचार करतात आणि त्याच्यात जर येणाऱ्या गुंतवणूकदाराला कोणतरी अशा प्रकारे वसुली करून धमकी देऊन की भंगार मलाच विकायचं, माथाडी कामगार माझेच ठेवायचे, हे असंच करायचं, ते तसंच करायचं, अशी जर छळवणूक चालू असेल महाराष्ट्रात तर महाराष्ट्र औद्योगिक क्षेत्रात आघाडीचा क्रमांक राखू शकणारच नाही. आणि त्यामुळे त्याला कुठे ना कुठेतरी चाप लावायची आवश्यकता होती. तो इशारा का होईना देवेंद्र फडणवीसांनी आता आज दिलेला आहे. आणि त्यामुळे जेवढा धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याला वेळ लागतोय त्याच्यामध्ये युती सरकारच्या, महायुती सरकारच्या प्रतिमेवर परिणाम होतोय, पण तो जो मेसेज आहे जो इतरांना जायला पाहिजे तो मेसेज अधिक प्रभावीपणे जात आहे, धनंजय मुंडे जात्यात आहेत, पण सुपात असलेले बरेच जण आहेत आणि त्यांनी वेळीच धडा घ्यावा आणि अशा काही गोष्टी करू नये की सुपातनं जात्यात जावं लागेल. त्याच्यासाठीच बहुधा हे जे हलाल पद्धतीने आहे तशा प्रकारचा कट मारून करेक्ट कार्यक्रम केला जात आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.